मित्रांनो, आज वनश्री केसरी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय आणि या मैदानामध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव आपल्या सर्वांचा लाडका दशमीत केसरी बकासुर पाहण्यासाठी सज्ज झाला होता. आणि सर्वत्र एकच चर्चा होती की बकासूरसोबत आपल्याला वाघवाडीकरांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी रोमन पाहताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, बकासूरचा अचानक धप्पा पाहायला मिळाला. सर्वांनाच पायरा खोटा ठरला. म्हणजेच काय तर बकासूरसोबत आपल्याला आज सर्जेराव पाहताना पाहायला मिळाला, एक नवीन चेहरा. मित्रांनो, हे जोडी आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पाहताना पाहायला मिळाली. या गट क्रमांक 4मध्ये दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळाली. पण म्हणतातच ना, तो निकालाचा बादशाह आहे, निकाल घेतो म्हणजेच घेतोच. तेच घडलं. बकासूर आणि सर्जेरावने सुट्टा असा निकाल घेतला आहे. कमीत कमी 2 ते 3 टांग्यांचा असा हा सुट्टा निकाल असेल. आणि आज पुन्हा एकदा बकासोबत एक नवीन चेहरा फायनलकडे गोलासाठी रवाना होतोय. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जेरावला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, ही गाडी आज गोलात पाहायला मिळेल असं स्पीड आहे या गाडीला. तुम्ही P3 लाईव्हला गट क्रमांक 4 पाहू शकता. सात मी भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये कारोंड एक्सप्रेस चेकसुद्धा गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यालासुद्धा सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.